Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महानिर्वाण दिनानिमित्तानं आंबेडकरी अनुयायी अभिवादन करण्यासाठी दिनांक सहा डिसेंबर रोजी चैत्यभूमी दादर येथे जातात. त्यात मराठवाड्यातून हजारो आंबेडकरी अनुयायी मनमाड जंक्शन येथे उतरतात. याची गैरसोय होऊ नये म्हणून रेल्वे स्टेशन टॅक्सी स्टँड येथे आंबेडकरी अनुयायांच्या वतीने भव्य असे अन्नदान करण्यात आलं. या कार्यक्रमाची सुरुवात बौद्धाचार्य विलास अहिरे यांनी त्रिशरण पंचशील घेऊन केली. मनमाड पोलीस निरीक्षक विजय करे, लोहमार्ग पोलीस निरीक्षक गायकवाड, पोलीस निरीक्षक कटारे, पोलीस निरीक्षक सानप, राजाभाऊ अहिरे, राजाभाऊ पगारे, मयूरभाऊ बोरसे, रविभाऊ गायकवाड, ॲडव्होकेट सी सी उबाळे, विशाल अहिरे, अमोल नरवडे, राकेश ललवानी, संदीप नरवडे, स मस्जिदभाई शेख, नाना निकम, संजू बागुल हे प्रामुख्याने या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते. कार्यक्रमाचा सदरचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी चंदू शिंदे, बाळू भोसले, सचिन पाटील, अमोल निर्भणे, हरीश चौथमल, बाळा पांडू, पप्पू पाटील, नामदेव ठोंबरे, नाना हिरे, दशरथ सेजवळ, दशरथ बरगल, अब्दुल शेख, अशोक गायकवाड, वसंत भालेराव, राम सेजवळ, कैलास चव्हाण, नईम शेख, दीपक तंठ, शबीर शेख, अंबास अंबादास शिंदे, बागुल काका, संतोष गवारे, कैलास धगाटे, सुनील त्रिभुवन, श्याम वाघ, सुधीर डोके, आसिफ पटेल, सलीम शेख, शाहरुख मनियार, विनोद गायकवाड, समाधान भालेराव, दीपक गायकवाड, प्रवीण मोरे, चैतन भालेराव, विपिस विपसी साळवे आदींनी परिश्रम घेतलं. या कार्यक्रमाचे आयोजन व नियोजन भीमसैनिक प्रदीप साळवे, आकाश खडसे यांनी केलं. अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्तराम बागुल यांनी दिली.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.